नमस्कार शिक्षणप्रेमी मित्र हो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत यावर्षी इयत्ता चौथी आणि सातवी या वर्गांचीसुद्धा प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आणि माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. तर या शिष्यवृत्ती परीक्षेच्या संदर्भामध्ये आपण एक अभ्यासक्रम कसा असेल या संदर्भात आजचा व्हिडिओ मी सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांसाठी देत आहे. यावर्षी इयत्ता पाचवी आणि आठवी प्रचलित पद्धतीने शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे आणि सोबतच इयत्ता चौथी आणि सातवी या वर्गांची सुद्धा शि शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. पुढील वर्षापासून इयत्ता चौथी आणि सातवीचीच परीक्षा होणार आहे. त्यामुळे आता नवीन अभ्यासक्रम हा इयत्ता चौथी आणि सातवीसाठी कसा असेल, प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथीचा, त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथीच्या मराठी माध्यमाच्या प्रथम भाषा या विषयाच्या संदर्भामध्ये आकलन या घटकाला चोवीस टक्के वेटेज असेल, ज्याच्यामध्ये उतारा त्यावर आधारित प्रश्न, कविता त्यावर आधारित प्रश्न, संवादावर आधारित प्रश्न, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद आणि जाहिरातीवर प्रश्न असतील. तर याला चोवीस टक्के आकलनाला वेटेज दिलेला आहे. नंतर शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व याच्यामध्ये काही व्याकरणाच्या दृष्टीने काही प्रश्न इयत्ता चौथीसाठी दिलेले आहेत, ज्याच्यात समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, समूहदर्शक शब्द, शब्दसमूहाबद्दल शब्द, अलंकारिक शब्द, जोड शब्द, शब्दकोडी, एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे, अक्षर जोडून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, पिलुदर्शक शब्द, घरदर्शक, ध्वनिदर्शक शब्द, म्हणी आणि वाक्प्रचार असं चाळीस टक्केच्या वेटेज असणारा शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व हा घटक असेल. पुढचा घटक आहे कार्यात्मक व्याकरण, ज्याच्यामध्ये वर्णमाला, शब्दकोशाप्रमाणे शब्दांचा क्रम, शब्दांच्या जाती, त्याच्यात नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या चार प्रमुख शब्दांच्या जातीवर प्रश्न राहतील. नंतर लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्यांचे भाग, शुद्ध अशुद्ध शब्द आणि प्रत्यय घटित व उपसर्ग घटित शब्द असे बत्तीस टक्के वेटेज असणारा हा भाग असेल. नंतर भाषाविषयक सामान्य ज्ञानमध्ये काही लेखक, कवी त्यांची ग्रंथ ग्रंथ असतील, टोपण नावे असतील, खेळ खेळाडू असतील, दिनविशेष असतील, विविध पुरस्कार आणि पदवी किताब या संदर्भात चार टक्के प्रश्न असतील. अशा प्रकारे हा भाषा विषयाचा वेटेज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दुसरा आहे गणित. गणितामध्ये मापन आणि महत्त्वमापन या उपघटकाला महत्त्व आहे. त्याच्यात वीस टक्के वेटेज आहे, ज्याच्यात लांबी, वस्तुमान, धारकता, बेरीज वजाबाकी, शाब्दिक उदाहरणे, कालमापन, दिनदर्शिका, नंतर कागदमापन, नाणी नोटा याचं परस्पर रूपांतर करणे असे वीस टक्के प्रश्न असतील. नंतर आकृतीबंधावर आधारित भौमितिक आकार असेल, संख्या असेल, विविध मुक्त हस्त आकृत्या असतील, त्याला आठ टक्के वेटेज असेल. भूमितीचा जो घटक आहे तो कोन आणि त्यांचे प्रकार, त्याच्यामध्ये सममिती असेल, शिरोबिंदी शिरोबिंदू असेल, बाजू, त्रिकोण, चौरस, आयत, वर्तुळ, वर्तुळाची त्रिज्या, जीवा, व्यास, केंद्र यांच्यावर आधारित काही अंतर्भाग आणि बाह्यभाग, परिमिती, त्रिकोण, आयत, चौरस, क्षेत्रफळावर काही प्रश्न असतील, त्रिमिती वस्तूवर काही प्रश्न आहेत, दंडगोल आणि शंकू आणि गोलवर काही प्रश्न आहेत आणि इष्टिका चितीवर पण प्रश्न आहेत. चित्रालेखवर सुद्धा वेटेज आहे, चित्र माहितीचे आकलन आहे. तर अशा प्रकारे हा वेटेज या ठिकाणी गणितासाठी दिलेला आहे. या प्रकारे हे प्रश्न आपल्याला येणार आहेत. त्यानंतर पेपर दुसरा जो असेल त्याच्यामध्ये मराठी माध्यम आणि जे उर्दू, हिंदी, गुजराती, तेलुगू आणि कन्नड माध्यम असतील त्यांना इंग्रजी या तृतीय भाषेचा समावेश केलेला आहे. त्याच्यामध्ये चार टक्के वेटेज आहे लेटर्स ऑफ अल्फाबेट्स, ज्याच्यामध्ये associating the names of letter आणि formation of words using given अल्फाबेट्सला राहतील. वोकॅब्युलरीला अठ्ठावीस टक्के वेटेज असेल, त्याच्यामध्ये कोरिलेटिंग वर्ड्स आहेत, रायमिंग वर्ड्स आहेत, ऑपोजिट वर्ड्स आहेत, वर्ड रजिस्टर आहे, फाइंडिंग स्मॉल वर्ड्स आहेत, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स आहेत, डिक्शनरी स्किल आहेत, parts of human body, plants, animals, names of birds and animals, their living places and sounds, नंतर comparisons, names of colour colours, things, shapes, vegetables, fruits असे अठ्ठावीस टक्के व्होकॅब्युलरी असेल. नंतर पंक्च्युएशनचे बारा टक्के वेटेज आहे, ज्याच्यात कॅपिटलायझेशन कॅपिटलायझेशन नंतर comma, full stop, question mark, नंतर ॲप्रोस्टॉपी आणि एक्सक्लेमेट एक्सक्लेमेशन मार्क असे बारा टक्के प्रश्न राहतील. न्यूमेरिकल इन्फॉर्मेशनमध्ये days of the week, month of the year, cardinal and on ordinal numbers, showing the directions and sub directions, map reading असे बारा टक्के वेटेज राहील. त्यानंतर पाचवा घटक क्रिएटिव्ह थिंकिंगमध्ये रायटिंग फॅमिलियर्स रिलेटेड वर्ड्स, नंतर mottos, messages, solving puzzles, solving riddles असे बारा टक्के वेटेज असेल. स्टॉक एक्सप्रेशन्समध्ये ग्रेटिंग आणि कोरिलेशन बिटवीन इन्स्ट्रक्शन्सला आठ टक्के वेटेज असेल. ग्रामरचे सोळा टक्के वेटेज आहे, ज्याच्यात नाऊन नाउन्स आहे, प्रोनाऊन्स आहे, ॲडवर्ब्स आहे, प्रेपोजिशन्स आहेत, आर्टिकल्स आहेत, टेन्सेस आहेत, सिंग्युलर अँड प्लुरल फॉर्म्स पण आहेत, त्याला सोळा टक्के वेटेज आहेत आणि कॉम्प्रिहेन्शनला आठ टक्के वेटेज आहेत प्रोज अप टू ट्वेंटी वर्ड्समध्ये. त्यानंतर इथे भारांश बुद्धिमत्तासाठी आहे दुसऱ्या पेपरमध्ये, त्याच्यामध्ये आठ टक्के भारांश सूचना पालन, संख्या मालिका, इंग्रजी माला, वर्गीकरण, ज्याच्यामध्ये दहा टक्के वेज वेटेज आहे. शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, इंग्रजी अक्षरमाला. समसंबंधाला दहा टक्के वेटेज आहे, ज्याच्यात शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, इंग्रजी अक्षरमाला. नंतर दहा टक्के वेटेज आहे संख्या, आकृत्यांची मालिका, चिन्हांची मालिका, चुकीचे पद ओळखणे, ज्याला क्रम ओळखणे असा महत्त्वपूर्ण घटक आहे. गटाशी जोडणारे पद, त्याच्यात शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, इंग्रजी अक्षरमाला आठ टक्के आहे. जलप्रतिबिंब, पाण्यातील आकृत आकृती जी असेल त्याच्या प्रतिबिंबाच्या आकृत्या, अंक, अक्षरे याला चार टक्के, आरशातील प्रतिमेला चार टक्के वेटेज आहे.
नंतर समान पद ओळखणे आकृत्याला चार टक्के आहे. तर्कसंगती आणि अनुमानला चौदा टक्के आहे, ज्याच्यात भाषिक आणि अभाषिक काही उपघटक आहेत. काही कुटप्रश्न आहेत ज्याच्यात अठरा टक्के वेटेज आहे. रांगेतील स्थान, दिशा, दिनदर्शिका, वेन आकृती, चौरस, त्रिकोण, वर्तुळ या आकृत्यांच्या संख्या. नंतर अकरावा घटक आहे सांकेतिक भाषा, त्यात शब्द, संख्या, चिन्हे यांचा परस्पर वापर आहे. नंतर विशेष प्रश्न आहे की याच्यात भावनिक आणि सामाजिक बुद्धिमत्तेवर दोन टक्के प्रश्न आहेत. अशा प्रकारे हे दोनही प्रश्न इयत्ता प्रश्नपत्रिका इयत्ता चौथीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी राहतील. अशा प्रकारचा हा अतिशय चांगला अभ्यासक्रम इयत्ता चौथीच्या शिष्यवृत्ती परीक्षेला आहे. आपण आपल्या विद्यार्थ्यांची पाल पाल्य आणि पालक असाल तर आपल्या पाल्यांची तयारी करून घ्या. अशा प्रकारे या अभ्यासक्रम आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आजचा माझा प्रयत्न आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर कमेंट्स करा आपल्याला कोणत्या विषयाचे व्हिडिओ हवे आहेत. आपण या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल आपल्या मनापासून धन्यवाद.